Shri शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी पार्थेश देवेंद्र नामजोशी Rudra Jyotish चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी आपल्याला माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. राशींच्या मासिक राशी भविष्य या भागामध्ये मागील भागामध्ये आपण कन्या लग्नाविषयी माहिती घेतली. आता या भागामध्ये आपण तूळ लग्नाविषयी माहिती घेणार आहोत. तर तूळ ही क्रमांक 7ची वायुतत्वाची राशी आहे आणि कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये जर 7 आकडा येत असेल तर जातकाचे लग्न हे तूळ आहे. तर तूळ राशीच्या लोकांना त्याचे काय फायदे आणि तोटे मिळणार आहेत याची आपण एक संक्षिप्त माहिती घेऊया. तूळ लग्नाच्या जातकांच्या पत्रिकेमध्ये गोचर भ्रमण शनीचे 1 वर्ष पुढील वर्षी मार्चपर्यंत, मार्च 2025 पर्यंत राशीच्या पंचम स्थानामध्येच राहणार आहे. हा शनी जातकांना विद्या संपादन करण्यामध्ये अतिशय उत्तम प्रकारे सहाय्यक होईल. जे तूळ लग्नाचे जातक उच्च विद्या ग्रहण करत आहेत त्यांना त्या क्षेत्रामध्ये यश येईल. जास्त करून जे जातक टेक्निकल अभियांत्रिकी क्षेत्रात आहेत त्यांना या शनीच्या भ्रमणामुळे विशेष यश मिळेल आणि जर शनीची महादशा असेल तर त्यांना निश्चितपणे यश मिळणार आहे. तसेच जे तूळ लग्नाचे जातक सरकारी म्हणजेच परीक्षेची, स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत अशांना पुढील 1.5 वर्षामध्ये जर त्यांनी उत्तम प्रकारे आलेख आखला आणि एक प्रकारचे टाइमटेबल तयार केले अभ्यासाचे तर त्यांना स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळेल. कारण स्पर्धा परीक्षांचे जे स्थान आहे ते षष्ठ स्थान आहे आणि षष्ठ स्थानामध्ये लग्नेशाचा मित्रग्रह राहू हा जात आहे आणि पुढील 1 महिना शुक्राचे भ्रमण लग्नेशाचे तिथूनच राहू बरोबर होणार आहे. म्हणजे पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये जे तूळ लग्नाचे जातक हे सरकारी परीक्षा देतील ते सरकारी परीक्षेत निश्चितपणे उत्तीर्ण होण्याची शक्यता दाट आहे. फक्त राहू शुक्राचा योग हा अष्टमहासिद्धी योग आहे. म्हणजेच तूळ लग्नाच्या जातकांनी सरकारी परीक्षेमध्ये पास होण्यासाठी धार्मिक जोड काय ठेवावी तर राहू आणि शुक्र या ग्रहांचे बीजमंत्र जप करावे. परीक्षेला बसण्या अगोदर शुक्राचा बीजमंत्र आहे शुभ शुक्राय नमः आणि राहूचा बीजमंत्र आहे राम राहवे नमः. पुढील 1 महिन्यापर्यंत म्हणजे दिनांक 2 मे 2024 पर्यंत गुरुचे भ्रमण हे राशीच्या कन्या लग्नाच्या सप्तमातून जाणार आहे. म्हणजेच ज्या जातकांचे कन्या लग्न आहे अशा जातकांचा पुढील 1 महिन्यापर्यंत विवाह ठरून विवाह संपन्न होण्याची शक्यताही अधिक आहे. कारण गुरु हा धर्माचा आणि वैदिक गोष्टींचा कारक ग्रह आहे जो सप्तमातून जाणार आहे. तसेच हे सगळे जे भ्रमण आहे हे मोठ्या ग्रहांचे भ्रमण अशा प्रकारे तूळ लग्नाला सहाय्यक होणार आहे. दुसरे असे की तूळ लग्नाच्या जातकाच्या पत्रिकेमध्ये गोचरीमध्ये सूर्यग्रहाचे भ्रमण हे उच्च म्हणजेच सप्तमातून होणार आहे, जो लाभेश आहे आणि जो सप्तमातून होणार आहे, म्हणजे निश्चितपणे हा सूर्य सुद्धा पुढील एक महिन्यामध्ये पार्टनरशिपच्या व्यवसायामध्ये यश देईल, अपेक्षित मनोकामना पूर्ण करेल आणि या सूर्यामुळे तूळ लग्नाच्या जातकांना सरकारी क्षेत्रामध्ये लाभ होऊन होईल. म्हणजेच जे तूळ लग्नाचे जातक ऑलरेडी सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अथवा राजकारणात कार्यरत आहेत त्यांना राजकारणामध्ये पदाची प्राप्ती होईल, बढतीचे योग येतील आणि इच्छित कामना परिपूर्ण होताना दिसतील. श्री शिवाय नमस्तुभ्यम.